सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपल्या आपल्या लक्ष्मी आई या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता मी चहा बनवत आहे. सो या चहा प्यायला कोणाकोणाला आवडतो चहा? आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण ही तसंच आहे. तर सांगेन मी तुम्हाला काय झालं. तर थांबा, मी कॉक चालू करते. तर आज अशी गंमत झाली सकाळी, काय माहिती आहे का, मी सकाळी आंघोळ झाल्याच्या नंतर तुळशीला पाणी घालायला जाते अगोदर बाहेर. आपली तुळस आहे दरवाजामध्ये, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली होती, तुळस घेतलेली मी नवीन. आणि नवीनच तो तुळस लावण्यासाठी जी कुंडी घेतली होती आणि जी पहिली होती ना ती खूप जुनी झाली होती, म्हणजे बरेच 2 वर्ष तर झाली असतील त्याला, जुनी झाली म्हणून मग मी नवीन कुंडी घेतली होती तुळस लावण्यासाठी. आणि जी जुनी होती त्याच्यामध्ये मी ना आपलं झेंडूचं झाड आहे ना ते त्याच्यामध्ये ते रोपटं लावलं होतं आणि नवीन तुळशीमध्ये ते तुळस लावले होते आणि छान मस्त आली होती तुळस पण बरं का. छोटंसंच रोपटं होतं घेतलं तेव्हा. आणि आता गावी गेले, मध्ये 15-20 दिवस गावी होते, त्याच्यानंतर आले. मग आल्याच्या नंतर बघितले तुळस होती, सुकली होती थोडीशी पण बऱ्यापैकी होती. तर माझा असा विचार होता की आता नवीन तुळशीचं रोपटं आपण त्याच्यामध्ये लावूया. आता जाऊ दे, पहिल्याच सुकले ना एवढं काय, तुमच्या दाजीनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नसल्यामुळे ती सुकली ना. तर तुळशीला रोज पाणी द्यावंच लागतं का, आता ऊन तसं ऊन पण असतं ना, कडक पडते आता ऊन. थंडीमध्ये एवढं पावसाळ्यामध्ये गरज नसते पाणी द्यायची रोज रोज असं. तर माझा असा विचार होता की बाबा नवीन आता रोपटं घेऊन आपण तुळशीचं लावूया. तर मग मी आले त्या दिवस पण तुळशीला पाणी घातलं. तर येऊन तर मला 4-5 दिवस झाले असतील. आणि झालं असं, आता सकाळी मी तुळशीला पाणी घालण्यासाठी गेले बाहेर आणि आपलं मनी प्लांट पण आहे तिथं ठेवलेला आहे बाजूला, तो पण छान ग्रोथ झाला आहे मनी प्लांटचा पण. मग बघितले मी अगोदर तर मनी प्लांटला घातले पाणी आणि तर बांबू स्टिकचं पण लावले मी रोपटं, त्याला पण पाणी घातले. बाकीचे झाड आहेत 2-3 त्यांना घातले आणि तुळशीला पाणी ओतायला गेले, बघते तर तुळस कुठे आहे? बापरे, तुळस काय झाली आता? तर एकदम मला हेच वाटलं, म्हणजे तुळस कुठे, इकडं तिकडं कुठं खाली पडली असेल बाबा, तर काही तर दिसतेच ना आपल्याला.
तुळसच नाही तर बघते इकडं तिकडं, म्हटलं काय माहीत तुमच्या दाजीने आतमध्ये आणून ठेवले बिवले काय, बघितलं कुठं सकाळचं म्हणून बघितलं तर कुठे आतमध्ये पण नाही दिसली मला. इकडं तिकडं बघितलं नाहीच आहे. बापरे म्हटलं तुळस कुणी नेली उचलून आपली. काय बोलायचं आता लोकांना. आता तुळशीचं रोपटं ते तुळस कोणी घेऊन गेलं असेल देवालाच माहिती. आता आपण तर काय तिकडे बघत बसलोय का, बाहेरच्या बाजूला होती तुळस. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, म्हणजे मागच्या 2-3 महिन्याखाली ना आमच्या इकडे ना जोगवा मागायला ना एक मावशी येतात. थांबा, साखर टाकते चहामध्ये. मग त्या जोगवा मागायला ना त्या मावशी येतात, त्या पण मला एक दिवस बोललेल्या बरं का. मी त्यांना जोगवा वाढला आणि तुळशीला पाणी घालत होते, तर त्या काय म्हणल्या मला, मावशी अगं माझ्याकडची पण ना तुळस कोण घेऊनच गेलं म्हटल्या. तर मी म्हणलं असं कुठं असतं का म्हटलं, तुळस कशाला कोण घेऊन जाईल म्हटलं, ते का चोरीची वस्तू आहे का म्हटलं घेऊन जायला. तर मला थोडंसं हेच वाटलं, म्हटलं तुळस कोण चोरी करू शकतं का असं. मी तेवढं काही वाटलं म्हणजे मला पण बाबा आता काय तुळस कुठं चोरी करण्याचं काय आहे का म्हटलं, तुळशीचं कुठं चोरी होऊ शकते का. तर जेव्हा आता माझी तुळस कोणी घेऊन गेलं ना तेव्हा मला त्या आजीची आठवण झाली, त्या मावशीची, की बाबा त्या बोलल्या होत्या ना ते खरंच होतं का, अशी लोकं आहेत. आता चपल्या वगैरे बाहेर सोडलेल्या असतात तर त्याचं एक बोलू शकतो बाबा रस्त्यावरती आहे, येता जाता कोणी घेऊन गेलं. बाकीच्या वस्तूंचं सगळ्या आपण वस्तू घरातच आणून ठेवतो. आम्ही चपला पण बाहेर ठेवतो ना तर संध्याकाळच्या वेळेस घरात आतमध्येच घेतो त्या चपला. आता झाडांचं काही चोरी करतात हे कधी माहीत नव्हतं बाबा, मी कधी म्हणजे ऐकलं पण नाही कुठं. जेव्हा आता आपल्याबरोबर जेव्हा होतं ना अशा घटना घडतात ना तेव्हा आपल्याला विश्वास बसतो की बाबा हा असंही होऊ शकतं. तर अशी लोकं असतात. सोन्या चांदीचं बाकीचं तर ठीक आहे, पण ह्या शहराच्या ठिकाणी ना लोकं झाडंसुद्धा ठेवत नाहीत, घेऊन जातात. बापरे, अजब.
गजब की दुनिया है, अजब गजब. <laughs> जाऊ दे. आता आपल्याला आवड आहे म्हटल्यानंतर काय करणार आपण, तर दुसरं घेऊनच येणार आहे आणि आपण करणारच ना आपली सेवा. तर आपल्याला, मला तर तुम्हाला माहितीच आहे, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुळशीचं पूजन मी खूप महत्त्वाचं समजते. कारण तुळस अशी आहे ना, ती फक्त रोपटं नसून त्याला पण एक स्थान आहे, पूजनीय मानलं जातं, सगळीकडे आपण पूजतो. तुळशीचं लग्नाचा सोहळा आपण साजरा करतो. तर खरंच आहे, त्याच्यातून खूप सारे फायदे आपल्याला मिळतात आणि तुळशीचं महत्त्व खरंच खूप मोठं आहे. तुळशीचं नित्यनेमानं सेवा करतात ना, त्यांना हे अनुभव आलेले असतात बघा. असं म्हणतात की तुळस ही आपल्यावरती येणारं संकट असताना ती स्वतःवरती घेते आणि ह्याचा अनुभव मला माहिती आहे. कारण जेव्हा आपली तुळस इतकी ताजी आणि टवटवीत असते बघा, काही काही वेळेस ना अचानकमध्ये ती सुकून जाते. तर असं असतं तुळशीचं. आणि तुळशी मातेला ना रोज वंदन करून पाणी त्यांना रोज रोपट्याला आपण तुळशीच्या पाणी वाहून जेव्हा पूजा वगैरे करतो ना, तेव्हा त्यांना आपण एकच मागणं मागायचं असतं की तुळशी माता, की आमच्या घरावरती आमच्यावरती कुठलं संकट येऊ देऊ नकोस, आमचं रक्षण कर त्यापासून. आणि ते खरंच आहे. त्याच्यामुळं मला ना तुळस पाहिजेच असते माझ्या घराच्या समोर, भलेही जागा नसू दे, कुठेही मी ते ॲडजस्ट करून ठेवतेच तुळस. मला तुळस पाहिजे, त्याच्याशिवाय जमत नाही. त्यामुळे तुळशीची पूजा करायलाच पाहिजे दोन्ही टायमाला, सकाळ संध्याकाळ. तर मी आज जाणारच आहे मार्केटला संध्याकाळी, गेलं का सो घेऊनच येणार आहे तुळस परत. आणि आता बाहेर नाही ठेवणार मी, आणली ना तुळस तर आहे आपली खिडकी, खिडकीच्या आतमध्ये म्हणजे घराच्या आतमध्ये खिडकीत त्या साईडला ठेवून देईन, आतल्या साईडला. तर ती परत चूक कशाला करायची एकदा झाल्यानंतर बाबा, बरोबर आहे ना. तर अशी असतात लोक, काय करणार, कोणाला काय बोलणार. आता तुळस चोरी झाली की आता कंप्लेंट द्यायची, तुळस चोरी झाली, बरोबर आहे. आपल्याला आहे म्हटल्यानंतर गरज आपण घेऊन यायचं आणि पूजा करायची तुळशीची, बाकी काही नाही. काही बाबा लोकांचं काही करतील काय सांगता येत नाही. आणि आणखीन एक सांगते मी तुम्हाला, माझ्या समोरच्या त्या आंटी आहेत ना, गुजराती आहेत बरं का त्या आंटी, गुजराती आंटी मला काय सांगितलं, त्या पण दिवाबत्ती करतात बरं का तुळशीचं. बाहेरच आहे त्यांची तुळस पण तिथं. सगळ्या तुळशी बाहेरच असतात, घरात कोण ठेवतं ना, बाहेरच असते ना तुळशीला ठेवतो आपण. गावाकडे तर बघता तुळशीचं वृंदावन अगदी ओट्यावरतीच दारातच स्थान असतं, बनवतो आपण.
तर त्या आंटी काय बोलल्या मला, माझी ना जे तुळशीमध्ये ज्या दिवा लावतात, छोटासा दिवा आहे हो एकदम, एक चमचा दोन चमचा त्याच्यामध्ये तेल किंवा तूप बसेल इतका छोटासा दिवा होता. त्याच्यावरती तो दिवा विझू नये म्हणून काच पण झाकून ठेवायच्या. ना हवा असते बाहेर, दिवा तसा राहत नाही, हवेनं विझून जातो. तर त्याच्या संरक्षणासाठी त्या काच पण वरती ठेवत होत्या. आणि एक दिवस काय झालं, त्याने सांगितलं का माझ्या ना तो तुळशीचं समोर ठेवणारा तो दिवाच कुणी घेऊन गेला. म्हणलं, आंटी कोण कशाला घेऊन जाईल तुमचा दिवा, म्हटलं दिवा कशाला घेऊन जाईल नाही का तुळशीतला. अहो बघा म्हटलं, असेल कुठंतरी इकडं तिकडं पडला असेल खालीवर किंवा काहीतरी झालं असेल. किंवा माझ्या बाबतीत आणखीन एकदा तुम्हाला सांगते असं घडलेलं की मी जेव्हा तुळशीचं दिवा लावायची ना, मी पण तशीच काच ठेवायची आमच्या त्या गॅलरीमध्ये, पहिल्याच्या ठिकाणी जिथं राहायला होतो ना आम्ही, तिथं गॅलरीमध्ये बाहेर आतमध्येच तुळस तिथं, आणि अशा त्याला ग्रिल लागलेली होती जाळी लोखंडाची. तर मग काय झालं, एक दिवस मी सकाळी बघितले उठून आणि म्हणजे दिवा लावायच्या टायमाला मला आठवण झाली की बाबा दिवाच नाही, जो मी संध्याकाळचं किंवा झाल्याचं नंतर आतमध्ये घेतो आम्ही, दिवा बाहेर ठेवत नाही रात्रीचं. तर मग तो दिवा मी बघायला गेले तुळशीमध्ये तर दिवाच नाही. म्हणजे ती खालची प्लेट आणि त्याच्यावरती जी झाकलेली काच दिवाच्या होती ती तिथंच आहे, प्लेट आहे, काच आहे, पण दिवा नाही. मी म्हटलं बा असं कसं, कोण म्हणजे दिवा कोणी गायब केला नाही का. तर नेलं तर सगळंच नेल, नाही तर खाली पडलं तरी ते पडलं असतं सगळंच, ते जागच्या जागेलाच आहे. आता मी शेजाऱ्यावरती कसा डाऊट घ्यायचा ना, आपण बाजूलाच होतं तर आता काय करणार बाबा. मी इकडं तिकडं बघितले तर बघितले, इकडं पत्र्यावरती शोधले, मला त्या दिवस काय दिवा कुठे म्हणजे दिसला नाही इकडं आजूबाजूला. मला एकदम नवलच वाटलं की म्हणलं दिवा इथं वरती कोण येऊन घेऊन जाणार. आम्ही वरती राहत होतो, तुम्हाला माहिती आहे, दुसऱ्या माळ्यावरती राहायला होतो. तर तेव्हा तो दिवा नाही का कावळे तिकडे यायचे आणि तो दिवा पितळेच असल्यामुळे तो खूप चमकत होता नाही का, शाईन. आणि कावळे बघा असे असतात ना, ते चमकणाऱ्या वस्तूला उचलतात कावळे. तसंच काहीसं झालं, तो दिवा कावळ्यानंच उचलून नेला आणि टाकलेला असतो, तो आज्यात चोचीतून पकडला त्याने आणि घेऊन गेला. ते नंतर मला तो म्हणजे माहीत कसं पडलं, म्हणजे कावळ्यानंच नेला आहे असं का माहीत पडलं, तर जेव्हा तो पत्र्यावरती म्हणजे खालचं जिथं टॉयलेटचं होतं ना खालच्या साईडला, तिथले पत्र्याच्या वरती मला दिसला तो दिवा तिथं पत्र्यावरती पडलेला. मी जेव्हा इकडं तिकडं शोधले तेव्हा मला म्हणजे दिसला समोर तिकडे की बाबा इकडे पडलाय. आता दुसरा तरी कोणी उचलून फक्त दिवा फेकणार नाही ना तिकडे. समजले का हा कावळ्याचंच काम आहे, त्यानेच नेला असणार हा उचलून घेऊन जाताना त्याच्या चोचीतून तो पडला खाली.
तर तेव्हा एक असं झालं होतं, जेव्हा त्या आंटी बोलल्या ना तेव्हा मला पण तेव्हाची आठवण झाली की बाबा हा असं होऊ शकतं. एकतर कावळ्याने तरी नेलं असणार तर उचलून, नाहीतर मग माहीत नाही आता ते कोणी दुसरं घेऊन गेलं तर आपल्याला. कारण माझ्या बाबतीत जे झालं ते मी परत तर ते ऐकलं तर ते मला माहीत होतं, तर मी सांगितलं त्यांना की असं झालं असेल आंटी. तर अशी आहे तुळशीची आणि दिव्याची कहाणी. <laughs> बाकी तुमच्या बाबतीत असं काही घडलं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा छान. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.